सांगे नाव, नाव पत्ता. पाहू शकता, एकदम कोसा खिल्लार, प्युअर कोसा खिल्लारमध्ये. याच्यातूनच काजळी खिल्लार आणि काजळी खिल्लारमधूनच हे बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. पाहू शकता. नाव पत्ता सांगा आपला. हां, सचिन भोसले. गाव? Mobile number? तालुका कोणता येतोय? मोहोळ. किती दाती झाला हा? चार दाती. किती गाय भरवल्या? 40-50. कुठल्या वळूची पैदास आहे? एक गाय भरवाय किती घेताय? 2000 रुपये. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
घरी आली 2000, बाहेर गेलं तर 2,500. लांबच्या प्रवासाला भाडं बघून.
भाडं आणि फी द्यावी लागते. किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देताय? 100-150पर्यंत देताय. पाहू शकता. मोबाईल नंबर द्या.
9140954352.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. कोसा खिल्लार आहे जबरदस्त आणि
पोरासनी बोलून आणू का तोवर?
पाहू शकता कशा प्रकारचा कोसा खिल्लार आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. धन्यवाद.